देशी गायींचे कॉमन आजार कुठले आहेत, आजारी पडतात का वगैरे असे पण प्रश्न आहेत आम्हाला. तर हे बघा, गायी खूप कमी आजारी पडतात, पण स्पेसिफिकली काही गायींचे असं टेम्परामेंट असू शकतं की फार आजारी पडतात. जशी ही रेवा आमची, हे आमची खूप वेळ आजारी पडली, खूप वेळ आजारातून बाहेर काढलाय. तर आमच्याकडे कॉमन आजार हा झाला मस्टायटिसचा झाला आणि खूप त्रास दिला मस्टायटिसने आम्हाला. तर हे लक्षात ठेवा की मस्टायटिसचं लसीकरण 100% करून घ्या, नाहीतर पूर्ण दुधाचा धंदा एका दिवसात बसू शकतो. मस्टायटिसमुळे दूध आटवावं लागतं, सडावाने गाठी तयार होतात, रक्त येतं आणि त्यानंतर फार वाईट अवस्था होते गायींची स्पेसिफिकली. बाकी ताप वगैरे अशा गोष्टी कमी होण्यासाठी आम्ही आयुर्वेदिक वनस्पती त्यांना खायला घालतच असतो आणि त्यांचा आहार चांगला ठेवत असतो. त्यामुळे अशा गोष्टी आमच्याकडे खूप कमी होतात. आम्हाला बहुतांश करून गाईचं काही करावं लागत नाही, पण एखाद दुसरी गाय अशी निघते जी सगळ्या प्रकारे आजारी होते. कॉमन आजार असे काही नाही, मस्टायटिस सोडला आणि खुरखुद म्हणून एक आहे, म्हणजे FMD, foot and mouth disease, हे दोन्ही आमच्याकडे होऊन गेलेत. या दोन्हीचं लसीकरण करा आणि मग देशी गायींना काहीच बघायची गरज नाही आहे.